नमस्कार सगळ्यांना, आज तुम्हाला मी भोगीची भाजीची रेसिपी सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला इथे सांगते, सगळ्या भाज्या एकत्र करून घेतल्या होत्या, एकजीव करून घ्यायच्या असतात. कुकरला एक दोन शिट्टीमध्ये बारीक करून घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये मी सगळा पाव ओला पावटा, मटार, बटाटा, वांगा हे सगळे त्याच्यामध्ये मी ॲड केलं होतं. मेथीदाणा केला होता, मेथी, पालक, शेपू ह्या सगळ्या भाज्या ॲड केल्या होत्या. सगळ्यातल्या थोड्या थोड्या ॲड करून घेतल्या. त्याच्यानंतर एकजीव कुकरला लावल्या होत्या. त्याच्यानंतर फोडणीला मी कांदा, लसूण, टॅमॅटो हे सगळं, जिरं, मोहरी आवर्जून तडतडवून टाकायचं आहे. त्याच्यानंतर तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, चिकन मसाला, मटन मसाला हे सर्व आपले घरगुती मसाले त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. जे तुमच्याकडे असतील ते मसाले तुम्ही नक्कीच अवश्य टाका. आणि त्याच्यामध्ये मॅगी मसाला आवर्जून मी टाकला होता, तर त्याच्याने थोडी जरा टेस्ट वेगळीच येते म्हणून. तर अशा प्रकारे मी भाजी माझी तयार झाली होती, खाली वर करून बघत होती, मस्तपैकी झाली होती. आता मी गॅसवर, मंद गॅसवर ठेवली होती झाकण मारून, तरी येण्यासाठी मस्तपैकी तरी यायला निघाली होती. त्याच्यानंतर थोडंसं मी वाटप त्याच्यामध्ये ॲड केलं होतं, ओल्या खोबऱ्याचंच वाटप केलं होतं, ओलं खोबरं, कांदा ह्याचंच मी वाटप त्याच्यामध्ये ॲड केलं होतं, वेगळं काही त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं. बघू शकता इथे अशा प्रकारे आपली भाजी झाली आहे. भाताबरोबर अवश्य खाऊ शकता, मुलंही आवडीने खातील नक्कीच. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक.